एकतीस वर्ष झाली रो एकतीस वर्ष डांबरीवर गेलीत मारी मला एकतीस वर्ष झोपणं डांबरीवर राहणं डांबरीवर खाणं डांबरीवर सव्वीस कॉर पिओ झाल्या माझ्या सव्वीस क्वार पिओ झाल्या तीन बोलेरो झाल्या म्हणजे तीस गाड्या तीस वर्षात झाल्या आता मी तीन कीर्तनं करतो महिन्याला ऐंशी ब्याऐंशी नव्वद साठ आणि पासष्ट आपला महिनाच नाही नाही एक केलं होतं आपल्याला जमतच नाही नाही झोपच येत नाही एक ये केलं नट ना नट गेला महाराज आम्ही किती कष्ट केले याचा लोक कधी विचार करीत नाही आम्ही संसार कसा उभा केला असेल याचा विचार केला आमची पोरं लहान असताना आठ आठ दिवस पोरांची माई गाठ नव्हती मला आणि आता लोक इतके खाली गेलेत की माझ्या मुलीच्या अंगात कपडे कसे याच्यावर लोकांची कमेंट्स आहे याच्यापेक्षा काय वाईट पाहिजे मला आता चार दिवसापासून माझ्या मुलीच्या अंगातल्या कपड्यावर लोकांनी बातम्या तयार केल्यात महाराज पण तिचा बापड मला हो घोडे तुम्ही मला घोडे लावा माझा पिंड गेला आहे माझ्या मुलाचा आणि मुलीचा काय दोष आहे पण ह्या ह्या आठ दिवसात माझं जगणं मुश्किल करून टाकलं महाराज काय मला एक सांगा मुलगी तुम्हाला आहे तुमच्या मुलीच्या कपड्यावर एखाद्याने कमेंट्स केली तुम्हाला काय वाटेल आणि मुलीच्या साखरपुड्यात कपडे मुलीकडचे लोक घेतात नवरदेवाकडचे घेतात मुली का मुलीकडचे घेतात मग कपडे त्यांनी आणले असतील का म्या घेतले असतील मग एवढी तरी क्लिप टाकणाऱ्याला लाज पाहिजे ना माणूस नालायक असावं पण किती आणि त्याच्यामुळे मी आता कटाळ मार मी जवळजवळ आता दोन तीन दिवसात टाकणार आहे क्लिप आणि थांबून घेणार आहे आता आता बस झाली एकतीस वर्ष लोकांच्या शिव्या खाऊन आयुष्यात सगळं चांगलंच केलं आयुष्य चांगलं पण त्याचं फळ माझ्यापर्यंत ठीक होतं ते माझ्या घरादारापर्यंत जायला नव्हतं लागत माझ्यापर्यंत मी आजही समर्थ आहे ना उत्तर द्यायला मला अजून दोन वर्ष आयुष्य आहे मी अजून आहे ना, ना। पण कुटुंबापर्यंत गेल्यावर त्याच्यात मजा नाही आणि याची अक्कल इंद्रिकरलाच आली पाहिजे त्याने कीर्तनं बंदच केली की पाहिजे आहे गं खोटं आहे तुम्ही काहीच बोला <laughs> हे त्याने बंद केले पाहिजे त्याला लाज वाटली पाहिजे की आता कमेंट करणारे लोक बोलायला लागले आता इंद्रीकडने फॅटा ठेवून द्यावा त्याचं त्याने चांगलं सांगावं हा मी दोन तीन दिवसापासून विचार करतोय एक दोन तीन दिवसात घेणार आहे निर्णय मी पण ते मजा नाही राहिले त्याच्यात आता तुम्ही दुसऱ्याला काहीच बोलत नाही ना मारा आता हे बिचारेत दहा दहा लाख रुपये दिलेत मारा दहा लाख पाच लाख एक्कावन हजार अशा माणसाने आता यांना मोरे काकांना विचारणार का विचार तुम्ही मोरे मामाला की दहा लाख कडून आणले विचारणार का तुम्ही का तुम्ही याच्यावर क्लिप करणार शोभलं का याला दहा लाख द्यायला त्यानं कुठं दिलेत कुठं दिलेत कुठं दिलेत मग काल वैरव त्यांना वीस लाख देईन ना वा, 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 त्यांनी किती दिलेत आता दहा ते दुसरे आपले कुमार आहेत त्यांनी किती दिलेत पाच मग कुमार शेटला दहा आधी नकाल